शेतकरी बांधवांनो, अनुदानास पात्र कडबा कुट्टी मशीन घेण्याचा विचार करताय तर आज आपण घेऊन आलो होतो अनुदानास पात्र हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन, जी काढती तासाला 1.5 टन कुट्टी. तुम्ही आपल्याकडले PRAGATI AGRO MALLचे 3 मॉडेल बघू शकता. तर त्यानंतर सगळ्यात आपलं सगळ्यात मोठं मॉडेल आहे तासाला 1.5 टन काढणार. ज्या शेतकरी बांधवांच्या जनावरांची संख्या 25 ते 30 आहे ते ह्याला प्रिपेअर करू शकता. तुम्ही ह्याला बघू शकता, गेअर दिलेला कंपनीने. ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच, 1 इंच जसा पाहिजे तसा चारा काढू शकता. शेतकरी बांधवांना जनावरांना जसा पाहिजे तसा चारा काढण्याची ह्याला गिअर सिस्टीम दिली आहे. त्यानंतर ह्याला काय दिलंय, ह्याला दिलाय कन्व्हेअर बेल्ट, तो ऑटोमॅटिक चारा वाढण्यासाठी मदत करतो. म्हणजे शेतकरी बांधवांना हात वगैरे जाण्याची कसली भीती नाही. ज्या आपल्या जुन्या मशीन होत्या त्याच्यामध्ये हात वगैरे जाण्याची भीती होती. त्यानंतर या मशीनची खासियत काय आहे, ह्याला आहे हायेस्ट कार्बन स्टीलच्या ब्लेड, ज्या बघू शकता तुम्ही, त्याला दोन्ही साईडनी धार दिली आहे कंपनीने. त्याची पूर्ण 1 वर्षाची गॅरंटी आहे. आणि पुन्हा त्याची तुमची एक साईडची धार जर खराब झाली तुम्ही याला पलटून पण टाकू शकता. त्याची 4 ते 5 वर्ष शेतकरी बांधवांना ब्लेड वगैरे लावायची आणि बदलायची पण कसली गरज पडणार नाही. त्यानंतर तुम्ही आपल्याकडचे सेकंड मॉडेल बघू शकता, ते तासाला 1 टन कुट्टी काढणारं मॉडेल आहे. हे जे आहे ज्या शेतकरी बांधवांच्या जनावर संख्या एक 15 ते 20 आहे ते ह्याला प्रिपेअर करू शकता. हे पण आपलं अनुदानाला पात्र असणारं मॉडेल आहे. ह्याला पण तुम्ही सेम तसंच बघू शकता. ह्याला पण गेअर दिलेला आहे कंपनी. यामध्ये पण तुम्ही अर्धा इंच, 1 इंच जसा पाहिजे तसा चारा काढू शकता. ह्याला पण हायेस्ट कार्बन स्टीलच्या ब्लेड आहेत. ब्लेड बघू शकता, ब्लेडला दोन्ही साईडनी धार, 1 वर्षाची पूर्ण गॅरंटी आणि 4 ते 5 वर्ष कसली बदलायची गरज पडत नाही. त्यानंतर ह्याला पण कन्व्हेअर बेल्ट दिलेला कंपनी, जो ऑटोमॅटिक चारा वळण्यासाठी मदत करतो, हात वगैरे जाण्याची कसली भीती नाही. त्यानंतर तुम्ही आपल्याकडलं PRAGATI AGRO MALL सगळ्यात छोटं म्हणजे मिनी मॉडेल बघू शकता. ते तासाला 500 किलो चारा काढणारं मॉडेल आहे. ज्या शेतकरी बांधवांच्या जनावर संख्या एक 10 ते 12 आहे ते ह्याला प्रिपेअर करू शकता. ह्याला पण तुम्ही सेम बघू शकता, ह्याला पण हायेस्ट कार्बन स्टीलच्या ब्लेड आहेत. ब्लेडला दोन्ही साईडनी धार, 1 वर्षाची पूर्ण गॅरंटी आणि कन्व्हेअर बेल्ट ऑटोमॅटिक चारा वळण्यासाठी ह्याला पण कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे, म्हणजे हात वगैरे जाण्याची भीती नाही. आणि त्यानंतर फक्त ही मशीन म्हणजे खासियत काय आहे, हिला तुम्हाला येणार नाही गेअर, हिला गेअर येणार नाही. म्हणजे हिच्यामध्ये फक्त तुम्हाला एकच प्रकार चारा येणार आहे, अर्धा इंच चारा येणार आहे. त्यानंतर तुम्हाला आपण सगळ्यात म्हणजे एक तासाला 2 टन काढणारी एक आपल्याकडे मशीन आहे, ती दाखवू चला. तर हे आपलं PRAGATI AGRO MALLचं तासाला 2 टन काढणारं रिव्हर्स फॉरवर्ड मॉडेल आहे. ज्या शेतकरी बांधवांकडे एक 25 ते 30 पेक्षा जास्त जनावर आहेत ते ह्याला प्रिपेअर करू शकता. तर हे मॉडेल पण सेम तसंच बघू शकता, ह्याला पण गिअर सिस्टीम आहे, छोटा मोठा चारा काढायला. ह्याला पण सेम कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे, हायेस्ट कार्बन स्टीलच्या ब्लेड आहेत. तर ज्या शेतकरी बांधवांना मशीन वगैरे खरेदी करायची असेल तर त्यांना पूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी बांधवांना डिलिव्हरी मिळणार आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना मशीन ऑर्डर करायची त्यांना काय करायचंय, त्यांचं नाव, 2 मोबाईल नंबर, तालुक्याचं नाव आणि आधी फक्त त्याच्यात 1000 रुपये, 1000 रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे घरपोच, म्हणजे तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी. आणि बाकीचे पैसे तुम्हाला त्याच्या तालुक्याच्या ठिकाणी आल्यावर कॅश ऑन डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधवांना ह्याची डिलिव्हरी भेटणार आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना सध्या अनुदानामध्ये पण त्यांचे नाव आले त्यांना कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट लागत असेल तर तो पण दिला जाणार आहे. आणि त्यांना पूर्वसंमती आली तर त्यांना मशीन हवी असेल तर त्यांना पण डिलिव्हरी दिली जाणार आहे डायरेक्ट. तुम्ही कोटेशन कुठून जरी अपलोड केला असेल तर तुम्ही आपल्याकडली मशीन खरेदी करू शकता नवीन शासकीय नियमानुसार. तर ज्या शेतकरी बांधवांना आपल्याकडून मशीन खरेदी करायची आहे त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे, त्यांना घरपोच डिलिव्हरी दिली जाणार आहे. धन्यवाद.